सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस गुरुवार दिवशी माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थी आलेली आहे. महिन्यातून दोन चतुर्थी येतात, एक कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी आणि एक शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थी. बरेचसे लोक या दोन्ही चतुर्थीचं व्रत करतात, उपवास करतात. उपवास जमत असेल तर जरूर करा. तुम्ही दर संकष्ट चतुर्थीचं व्रत करतात तर जरूर उपवास करा. काही लोक अंगारकीचा उपवास पकडतात. जी अंगारकी येते तेव्हासुद्धा आपण संकष्ट चतुर्थीचं व्रत पकडू शकतो. तर संकष्ट चतुर्थीला लवकर उठायचं आहे. गुरुवार आलेला आहे, खूप शुभ दिवस आहे. काही शुभ कामांची तुम्हाला सुरुवात करायची असेल, बोलणी करायची असेल, संपूर्ण दिवस शुभ आहे. काही लग्नाविषयी बोलणी करायची असेल तर हा दिवस अतिशय शुभ आहे. संपूर्ण दिवस शुभ आहे. तर सकाळी लवकर उठायचं आहे. थोडीशी चिमूटभर हळद टाका आंघोळीच्या पाण्यात. चार पाच दुर्वा टाकल्या तुम्ही असतील तर दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत हा दुर्वांचा उपाय तुम्ही करू शकता. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील, विना को कारण कोणी तुम्हाला शत्रू त्रास देत असेल तर दुर्वा आणि चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. चांगलेच अनुभव येतील तुम्हाला. सकाळी आंघोळीनंतर गणपती बाप्पांची मूर्ती असतेच प्रत्येकाच्या घरात. असं घर कुठं नाही की जी ज्या देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती नाही. छान अशी ताम्हणात गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने, गाईचं दूध पुडीचं येत असेल तरी पण तापवण्याच्या आधी कच्चं दूध काढून घ्यायचं आहे आणि आधी पाण्याने स्वच्छ, नंतर दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने ओम गण गणपते नमः मंत्र जपत राहा. गणपती बाप्पांना अभिषेक करा किंवा अथर्व शीर्ष ज्यांचं पाठ आहे त्यांनी अथर्व शीर्ष पठण करत करत गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना अभिषेक केलेलं तीर्थ मुलांना जरूर द्या. बाप्पा रिद्धी सिद्धी बुद्धीचे देवता आहे. मुलांना शिक्षण, नोकरीत काही अडीअडचणी येत असतील तर आवर्जून द्या. बघा, परीक्षेचा काळसुद्धा सुरू होत आहे. प्रत्येक आईने, वडिलांनी मुलांना माघ कृष्ण चतुर्थी, संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांना अभिषेक केलेलं चमचाभर तीर्थ मुलांना आवर्जून तीर्थ प्यायला द्यायचं आहे. मुलांची बुद्धी तीक्ष्ण होईल आणि प्रत्येक क्षेत्रात मुलांची चांगली प्रगती होईल. संकष्ट चतुर्थीला अभिषेक करून गणपती बाप्पांची मूर्ती मूठभर तांदळाच्या राशीवर स्थापन करायची आहे. महिलांनो, दादांनो, ही सेवा आवर्जून करा. अख्ख्या अक्षता, अख्खे तांदूळ घ्यायचे आहे, मूठभर घ्या आणि त्या ठेवून द्यायच्या देवघरात. छान अशी रास करायची मूठभर तांदळाची, हळदी कुंकू अर्पण करायचं त्या तांदळाच्या राशीवर आणि त्यावर गणपती बाप्पांची तुम्हाला स्थापना करायची आहे.
दुसऱ्या दिवशी शुक्रवारी पुन्हा जेव्हा आपण गणपती बाप्पांची अभिषेक करून पूजा करू ते तांदूळ काढून घ्यायचे आणि तुमच्या मुख्य डब्यात ठेवायचे आहे, टाकून द्यायचे आहे. किंवा तुम्ही शुक्रवारी खिरीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा असेल तर ह्याच तांदळाचा खिरीचा नैवेद्य बनवा आणि देवांना जरूर दाखवा. धन धान्य ऐश्वर कधीच कशाला कमी पडणार नाही. अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदेल आणि जी काही संकट असेल, चिंता असेल, विघ्न असेल, मुलांना काही अडीअडचणी असतील त्यासुद्धा टळून जातील आणि गणपती बाप्पांची कृपा होईल. म्हणून सर्वांनी संकष्ट चतुर्थीला, माघ कृष्ण चतुर्थीला जरूर आवर्जून मूठभर तांदळाची रास देवघरात जरूर करा आणि त्यावर गणपती बाप्पांना छान असं स्थापन करायचं आहे. हळदी कुंकू, अक्षता, दुर्वा, जास्वंद अर्पण करून गणपती बाप्पांची छान अशी सादर संगीत विधिवत पूजा करायची आहे. एकवीस दुर्वांची जुडी सर्वांनी प्रत्येकाने स्वतःची हाताने बनवायची आणि त्या दुर्वांच्या जुडीला मागील देठाला हळदी कुंकू लावायचा आहे. उजव्या हातात दुर्वांची जुडी घ्यायची आहे. तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे, मनोकामना बोलायची आहे आणि किमान एकवीस वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा किंवा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा या मंत्राचा जप करा आणि गणपती बाप्पांना ती दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. कधी पण महिलांनो, दादांनो, लग्न झालेल्या व्यक्तीने गणपती बाप्पांना दुर्वांची जुडी अर्पण करताना मागील दुर्वांच्या जुडीला देठाला हळदी कुंकू लावावं. आधी गणपती बाप्पांना चरणाशी हळदी कुंकू अर्पण करावं. स्वतःच्या कपाळी महिलांनी हळदी कुंकू लावायचा आहे, पुरुष दादांनी कुंकू लावायचा आहे. दुर्वांच्या जुडीला हळदी कुंकू लावावं, उजव्या हातात मनोकामना बोलून मग ती दुर्वांची जुडी अर्पण करावी. खूप फलप्राप्ती होते. ज्या इच्छा आहे ना गणपती बाप्पा जरूर पूर्ण करतात. क्षणात आपली मनोकामना पूर्ण होत असते. संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांना एक का होईना लाल जास्वंद जरूर अर्पण करायचं आहे. प्रत्येकाने एक जास्वंद जरूर अर्पण करा. त्याचबरोबर दोन्ही वेळेला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही संध्याकाळी मोदक बनवणार असाल महिलांनो तर संध्याकाळी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जरूर दाखवा आणि नंतर संध्याकाळी त्याच गूळ खोबऱ्याचे तुम्ही नैवेद्यात मोदक बनवले तरीही चालेल किंवा तो गूळ खोबऱ्याचा नैवेद्य लहान लेकरांमध्ये वाटला तुम्ही, अतिशय उत्तम चांगले परिणाम अनुभव येतात. गूळ खोबरं गणपती बाप्पांना खूप प्रसन्न करत असतं. या दिवशी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पाच फेब्रुवारी गुरुवारी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळीच आपल्याला एक शमीच्या झाडाचं पान घेऊन यायचं आहे. तुमच्या घराजवळ शमीचं झाड असेल तर आवर्जून थोडी शमीची पानं घेऊन यायची आहे. तुम्हाला जर या दिवशी शमीचं झाड लावायचं असेल तर आवर्जून तुमची एखाद्या कुंडीत, छोट्याशा कुंडीत जरी शमीचं झाड लावलं तुम्ही, तुमची खिडकी असेल, गॅलरी असेल, अंगण असेल मोठं, तर शमीचं झाड आवर्जून लावा. बघा, विनाकारण काही ना काही म्हणजे चुका आपल्याकडून होत असतील तर गणपती बाप्पांकडून आपल्याला माफी मिळत असते आणि काही अडीअडचणींना आपल्याला सामोरं जावं लागत असेल, काही समस्या असतील, विनाकारण समस्या येत असतील तुमच्या आयुष्यात किंवा मुलांना समस्या असतील, घरात लक्ष्मी टिकत नसेल, बरकत येत नसेल, आरोग्य नीट नाही, तुमच्या मनाप्रमाणे घडून येत नाही, तर मग या दिवशी संकष्ट चतुर्थीला शमीच्या झाडाचं एक का होईना पान बाप्पांच्या चरणाशी तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यावर हळदी कुंकू अक्षता अर्पण करा. शमीचं झाडाचं पान एक का होईना जरूर संकष्ट चतुर्थीला अर्पण करा. खूप खूप सुंदर अनुभव येतील तुम्हाला. संकष्ट चतुर्थीला अथर्व शीर्षाची सेवा प्रत्येक घरात ही झालीच पाहिजे. सकाळी करा, संध्याकाळी करा, किमान अकरा वेळा अथर्व श्री शीर्ष फलश्रुतीसह आपल्याला पठण करायचं आहे. आपण पठण करा, मुलांकडून सुद्धा पठण करून घ्या. अकरा वेळा श्री गणपती स्तोत्र, संकटनाशन गणपती स्तोत्र जरूर पठण करायचं आहे. आता नाही जमलं तुम्हाला, किमान एक वेळा अथर्व शीर्ष फलश्रुतीसह एक वेळा तरी पठण जरूर करा. गणपती स्तोत्र पठण करा एक वेळा, जर असं मोठ्या स्वरात करा. आपल्या वास्तूला सुद्धा अशा शुभ तिथींना आपल्या देवांची सेवा करतो ना, आपल्या वास्तूला सुद्धा ऐकली गेली पाहिजे. वास्तूला सुद्धा कान असतात, म्हणून प्रत्येक सेवा करताना जराशी मोठ्या स्वरात करा. मुलांकडून सुद्धा करून घ्यायचे आहे. छान असं आसन घेऊन बसा देवघरासमोर, तुपाचा दिवा अगरबत्ती लावून घ्यायची. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी एक अखंड दिवा आपल्या देवघरात महिलांनो जरूर लावून ठेवा. तुपाचा लावा, तेलाचा लावा. त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. गुरुवार आलेला आहे, खूप सोन्यासारखे अनुभव यायला लागतील तुम्हाला, म्हणून चिमूटभर हळद टाका आणि एक कापराची वडी टाकायची आहे आणि मग दिवा प्रज्वलित करा. तुमची इच्छा बोला गणपती बाप्पांना आणि अखंड दिव्यासमोरच तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे आणि अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. मुलांकडून सुद्धा ही सेवा करून घ्या. तोडकी मोडकी का होईना, लहान लेकरं आहे, बोलत आहे, बाप्पा आहे, आपले लेकरं आपली सेवा करतात, हीच बाप्पासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आपल्या आयुष्यात आनंद देतात बाप्पा, सुख ऐश्वर सर्व काही सुखांची प्राप्ती करून देतील गणपती बाप्पा. जे काही विघ्न आहे, संकट आहे, कधीच लेकरा बाळांच्या डोक्यावर फिरकू देणार नाही. म्हणून लेकरांकडून सुद्धा प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आई वडिलांनी मुलांकडून श्री अथर्व शीर्ष गणपती अथर्व शीर्ष फलश्रुतीसह आणि गणपती स्तोत्र या दोन सेवा तर आवर्जून करून घ्याव्या. संकष्ट चतुर्थीला घराजवळ गणपती बाप्पांचं मंदिर असेल, बाप्पांच्या दर्शनाला सकाळी बाप्पाची घरात सुद्धा पूजा करायची आहे आणि मंदिरात जाऊन सुद्धा पूजा सेवा करायची आहे. बाप्पांच्या चरणाशी एक नारळ अर्पण करा, एकवीस दुर्वांची जुडी, एक जास्वंद अर्पण करायचा आहे. मोदकांचा लाडूंचा नैवेद्य अर्पण करत असाल तर नक्की अर्पण करा, नाही तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य नेला तरीही चालेल. गणपती बाप्पांसमोर नतमस्तक व्हायचं आहे. उंदीर मामांचं दर्शन घ्या. छान अशी मंदिरात सुद्धा सेवा करायची आहे. रात्री गणपतीची आरती करायची आहे. चंद्राला अर्घ सुद्धा द्यायचा आहे. बघा, पाच फेब्रुवारी गुरुवारी संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय रात्री नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी होणार आहे. बरेचसे लोक चंद्रोदय बघून उपवास सोडत असतात, ज्याची त्याची परंपरा. जे म्हणजे तुम्ही संकष्ट चतुर्थीचं व्रत जसं करतात तशाच पद्धतीने करायचं आहे. रात्री गणपती बाप्पांची आरती जरूर करायची आहे. देवी आईची आरती करा, गणपतीची आरती करा. चंद्राला तुम्हाला अर्घ द्यायचा आहे, अर्घ द्या, नमस्कार करा आणि मग संकष्ट चतुर्थीचा नैवेद्य दाखवून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे. आता गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवताना त्यावर किमान पाच दुर्गा दुर्वा का होईना नक्की ठेवा. पाच दुर्वा ठेवा, अकरा ठेवा, एकवीस ठेवा, पण मोदकांवर दुर्वा ठेवूनच नैवेद्य दाखवायचा आहे. जसा आपण भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीपत्र ठेवून नैवेद्य दाखवतो, आपला नैवेद्य देव लगेच स्वीकारतात, तसं गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवताना त्या नैवेद्यावर थोड्या का होईना दुर्वा धुवून घ्यायच्या स्वच्छ आणि नैवेद्यावर ठेवा. लगेच तुमचा नैवेद्य गणपती बाप्पा स्वीकारतील आणि क्षणात तुमच्या इच्छा जरूर पूर्ण करतील. बाप्पाला या दिवशी चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. ज्यांच्या लग्न कार्यात अडीअडचणी येतात ना, त्या मुलाने किंवा मुलीने किंवा आईवडिलांनी सेवा केली तरीही चालेल. सकाळी करा, संध्याकाळी करा, शुभ दिवस आहे. बाप्पाला चिमूटभर हळद, उजव्या हातात चिमटीत हळद घ्यायची आहे. चिमूटभर इच्छा बोलून घ्या, चरणाशी गणपती बाप्पांना हळद अर्पण करायची आहे आणि त्या हळदीवर तुम्हाला एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. लवकरात लवकर तुमच्या घरात सर्व चिंता दूर होऊन घरात शुभ मंगल कार्य घडून येणारी ही सेवा आहे. म्हणून बाप्पांना चिमूटभर हळद अर्पण करा आणि त्यावर एकवीस दुर्वा अर्पण करा. सोन्यासारखे अनुभव येतील तुम्हाला. त्याचबरोबर संकष्ट चतुर्थी गुरुवारी आल्याने आंघोळीनंतर उंबरठ्यावर महिलांनो हळदीचं लेपन जरूर करा आणि उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यानंतर लाल कुंकू, थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि उंबरठ्यावर मध्यभागी तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकच्या आजूबाजू रेषा जरूर द्या. स्वस्तिक पूर्ण काढा, शुभ गोष्टी घडून येतील तुमच्या घरात. जे काही वास्तुदोष वगैरे असतील निघून जातील आणि तुमच्या मनासारख्या गोष्टी घडून येतील.
म्हणून सकाळीच उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा आणि कुंकू ओलं करून मध्यभागी उंबरठ्यावर मध्यभागी एक स्वस्तिक जरूर काढायचा आहे. सुंदर अनुभव येतील. त्याचबरोबर संध्याकाळी सुक्या खोबऱ्याबरोबर तुम्हाला कापूर जाळायचा आहे. आता सुक्या खोबऱ्याबरोबर कापूर जाळायचा नसेल तर मग काय करायचं, छोटासा शेणीचा तुकडा घ्यायचा आहे. शेणी, गौरी, काही ठिकाणी गौरी शेणी म्हणतात. तर गाईच्या शेणीवर तुम्हाला कापूर जाळायचा आहे. संकष्ट चतुर्थी गुरुवारी गाईच्या शेणीवर तुम्हाला कापूर जाळायचा आहे. त्यावर दोन तीन थेंब गाईच्या तुपाचे टाकायचे आहे. बारीकसा गुळाचा खडा त्या कापरासोबत जाळायचा आहे. दोन लवंग जाळायचे आहे. या गोष्टी कापूरसोबत संकष्ट चतुर्थीला घरात जाळल्याने प्रथम तो कापूर धूप गणपती बाप्पांसमोर दाखवायचा आहे आणि नंतर तुम्हाला संपूर्ण घरात तो धूप फिरवायचा आहे. यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य नष्ट होऊन घरात पती पत्नीतील वादविवाद सुद्धा नष्ट होईल किंवा घरातील इतर सदस्यांमध्ये काही म्हणजे बोलचाल होत नसेल किंवा तुमच्या घरात भांडण, तंटे, कटकटी होत असतील तर यासुद्धा नष्ट होईल आणि तुमच्या घरातलं वातावरण आनंदी होईल, प्रेमळ, सगळे एकमेकांशी प्रेमाने वागायला लागतील आणि घरात लक्ष्मी नांदेल. घराच्या मुलांच्या अडचणी संपून कुटुंबाची भरभराटी होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश, प्रगती मिळायला सुरुवात होईल. म्हणून महिलांनो, अगदी रात्रीच्या आठ नऊ वाजले ना तरी पण संकष्ट चतुर्थीला पाच फेब्रुवारी गुरुवारी नक्की गाईच्या शेणीवर असा कापूर धूप करायचा आहे. काहींनी छोटीशी गाईची शेणी घेतली तुम्ही आणि ज्या भांड्यात नेहमी कापूर जाळतात त्या भांड्यात ती गाईची शेणी ठेवा, त्यावर कापूर जाळा, त्यावर दोन चार थेंब गाईच्या तुपाचे टाका. बारीकसा खडा गुळाचा, चांगला गूळ असेल तुमच्याकडं, बारीकसा गुळाचा खडा त्या कापरासोबत जाळा आणि दोन लवंग जाळायचे आहे. संपूर्ण घरात हा कापूर धूप पसरवा, चांगला अनुभव येईल तुम्हाला. थोड्या वेळ ते भांडं कापराचं जरा थोडा जास्त कापूर जाळावा लागला चालेल. ते कापराचं भांडं नंतर मुख्य दरवाजाजवळ नेऊन ठेवा. कधीच तुमच्या उंबरठ्यावर सुद्धा कुणाची नजरबाधा फिरकणार नाही. काही वेळा नजरबाधा लागण्या लागल्याने सुद्धा घरात खूप अडीअडचणींना सामोरं जावं लागतं. म्हणून जरूर अशा पद्धतीने कापूर धूप करायचा आहे. संकष्ट चतुर्थीला गणपती मंदिरात जर महिलांनो एक दिवा लावता आला तुम्हाला तर जरूर लावा. चांगली फुलवात घ्यायची आहे, तुपात भिजवून घ्या, मातीची पंती घेतली तुम्ही चालेल, त्या मातीच्या पंतीत फुलवात ठेवा, थोडं गाईचं तूप टाका आणि गणपती बाप्पांसमोर तुमच्या मुलांविषयी तुमच्याविषयी जी इच्छा असेल ती बोलून घ्या आणि गणपती बाप्पांसमोर तो दिवा लावायचा आहे. एखाद्या कोपऱ्याला गणपती बाप्पांच्या मंदिरात जर गाईच्या तुपाचा दिवा लावला लावता आला तुम्हाला महिलांनो, दादांनो, तर संकष्ट चतुर्थीला गुरुवारी जरूर असा दिवा लावायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला.